ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशवाडीत मंगल कलशाची भव्य शोभायात्रा, मंगलाक्षता व मंगल कलशाचे पालखीतून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक. गणेशवाडीमध्ये मंगल कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. घरोघरी मंगल कलश पोहोचवण्यासाठी श्री राम मंदिर लोकार्पण सोहळा उत्सव समितीने कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
गणेशवाडीमध्ये श्री राम मंगल अक्षता व मंगल कलशाचे पालखीतून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच घोषणा देण्यात आल्या. सकाळी अकरा वाजता बिरदेव मंदिरपासून शोभायात्रेला सुरुवात झाली. विठ्ठल मंदिर गाव या ठिकाणी कलशाचा समारोप करण्यात आला. यावेळी सरपंच प्रशांत अपिने, महेश देवताळे, श्रीधर गावडे, रोहित वास्कर, अविनाश मडिवाळ, राजू मडिवाळ, अमुक काणे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शुभम वास्कर, गणेशवाडी.